नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया संबंधित दहा महत्त्वाच्या गोष्टी पूजा करण्यापूर्वी जाणून घ्या त्यांचे महत्त्व. चला तर मग पाहूया अशा कोणत्या गोष्टी आहेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयाला अशी काही कामे आहेत जी केल्याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. हिंदू धर्मात अक्षय तृतीयाला खूप महत्त्व आहे. यंदा दहा मे दोन हजार चोवीस शुक्रवारी अक्षय तृतीया आहे. या विशेष दिवशी केवळ लक्ष्मीच नव्हे तर भगवान विष्णूंचीही पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते. असे केल्याने साधकाच्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनात येणारी संकटही दूर होतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयाला अशी काही कामे आहेत जी केल्याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. याशिवाय या दिवशी सोने, चांदी खरेदी करण्याचेही शास्त्र आहे. असे मानले जाते की अक्षय तृतीयाला सोने खरेदी केल्याने सोने आणि पैसा दिवसरात्र दुप्पट आणि चौपट होतो. अक्षय तृतीयेच्या संबंधित अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान आणि दक्षिणा यांचे विशेष महत्त्व आहे. म्हणून या दिवशी धान्य, वस्त्र, पैसा इत्यादी गरीब व्यक्तीला दान करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. स्नान करताना पाण्यात थोडे गंगेचे पाणी टाकावे. हा उपाय करणे शुभ मानले जाते. हा उपाय करणे शुभ मानले जाते. अक्षय तृतीया कोणत्याही शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. अशा परिस्थितीत वाहन, घर इत्यादी नवीन वस्तू खरेदी करावयाच्या असतील तर ते शुभ सिद्ध होईल. याशिवाय दागिने खरेदी करणे देखील या दिवशी शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले कोणतेही काम आशीर्वाद देते असे मानले जाते. व्यक्तीला वर्षभर या दिवशी केलेल्या शुभ कार्याचे फळ मिळते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही चुकीचे काम करू नका आणि कोणाचेही नुकसान करू नका. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. असे केल्याने तुमच्या संपत्तीचे भंडार भरलेले राहते, तसेच घरात सुख समृद्धी टिकून राहते. अक्षय तृतीयेला लक्ष्मीची पूजा करण्याचा विधी असला तरी या दिवशी भगवान विष्णूची पूजा करणे देखील फायदेशीर मानले जाते.
असे केल्याने भक्ताच्या मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व संकटेही दूर होतात. अक्षय तृतीयेला भगवान विष्णूंची पूजा पूजेचे पुण्य मिळवण्यासाठी काही तुळशीची पाने त्यांच्या प्रसादामध्ये ठेवा. हा उपाय केल्याने भगवान श्री विष्णू लवकर प्रसन्न होतात. हिंदू धर्मात श्रीयंत्र ही देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी या यंत्राची पूजा करणे शुभ मानले जाते. पूजेच्या संबंधित हा उपाय केल्याने तुम्हाला वर्षभर आर्थिक समस्यांचा सामना करावा लागणार नाही. अक्षय तृतीयेला प्रतिशोधात्मक अन्न सेवन करू नये आणि कोणत्याही ज्येष्ठ व्यक्तींचा अपमान करू नये. धार्मिक मान्यतेनुसार शंख लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. अशा स्थितीत शंख असल्यास अक्षय तृतीयेच्या दिवशी शंख खरेदी करून घरी आणा. असे मानले जाते की या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. अशा प्रकारे आपण पाहिलं अक्षय तृतीया संबंधित दहा महत्त्वाच्या गोष्टी. सदैव महालक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर त्याचे महत्त्व देखील आपण पाहिले आणि हे महत्त्व तुम्ही देखील आत्मसात करा आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद पाहिजे असेल तर अक्षय तृतीयेच्या दिव दिवशी या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.